माननीय पी.डी.धुंदरे साहेबांचा अमृत महोत्सव आपण साजरा करतो आहोत. या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय खासदार छत्रपती शाहू महाराज, आता गटनेते म्हणून पुन्हा त्यांची नियुक्ती विधान परिषदेवर झाली असे माननीय सतेजजी पाटील, माजी आमदार माननीय संपतबापू पाटील, माननीय संजय बाबा काडगे, AY Patil, Rahul Patil, Vijayji Devane, Vishwasrao Patil, Rahul Desai, Satyajit Jadhav, Jalinder Patil, उपस्थित असलेले सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, माननीय सभापती वहिनी साहेब आणि सर्व
वहिनींचा उल्लेख करायचा राहिला, माझ्याकडनं राहिला काकूंचा उल्लेख.
<laughs> सर्व बंधू आणि भगिनी, त्यांचा उल्लेख केलाच पाहिजे. ज्यावेळेस एखाद्या कार्यकर्त्याचा बायोडाटा एवढा मोठा असतो, अनेक संस्थांवर तो काम करत असतात, मी यादी पाहिली तर घरात कोणी काम काळजी घेतली असेल याचं उदाहरण म्हणजे त्यांचं नाव घ्यायला लागेल. म्हणजे त्यांचा सत्कार हा अत्यंत महत्वाचा असतो. कारण कार्यकर्ता पुढे धावपळ करत असताना सुद्धा पाठीशी भक्कमपणे घरचं माणूस उभं राहत असतं. अलीकडं उलट झालंय, 50% त्या झाल्यामुळे आपल्याला उभं राहावं लागतं, हे झालेलं आहे. परंतु तरी निश्चितपणे त्यांचं योगदान मोठं आहे हे मान्य करावं लागणार आहे. खरं म्हणजे शेजारी बसल्यानंतर त्यांनी इथं भाषणामध्ये असं म्हटलं की आमचे चुलत जे आहेत भाऊ ते आणि आम्ही एकत्र आहोत. चुलत पुतणे सर्व एकत्र आहेत, तुमचे भाऊ एकत्र आहेत, सगळे भाऊ आम्ही एकत्र आहोत. कल्पना करा, 2025 चालू आहे. 2025 साली एवढ्या भावांना पुतण्यांना सगळ्यांना एकत्र ठेवून जे कुटुंब चालतं त्याच्या इतका आदर्श नाही असं माझं मत आहे. आज कोणी कोणात राहण्यास तयार नाही. बऱ्याच अडचणी कुटुंबामध्ये असतात. माझा खरं म्हणजे अभ्यास केला पाहिजे, स्वतंत्र तुमच्यावर अभ्यास केला पाहिजे की हे कुटुंब तुम्ही कसं सांभाळता, एकत्र कसे राहता, तुमचं एकमेकाचं नातं कसं, कामं कशी वाटून घेता घरातली तुम्ही. जो एवढं मोठं कुटुंब चालवतो त्याची कला जी आहे ना ती मान्य करावं लागेल. त्या सगळ्यांचं कुटुंबाचं अभिनंदन करावं लागेल आणि खरा आदर्श त्यांनी त्यामधून निर्माण केला असं म्हणलं तर वावगं ठरणार नाही. पहिलं तर सांगतो, मला निमंत्रण आलं आणि मी सतत येतोच कोल्हापूरला. कोल्हापूरला येणं सोपं नाही बरं का माझ्याकरता, तुम्हाला सांगतो, 8 तासाचा प्रवास आहे कमी, रस्ते खोदलेत सगळे. मी बऱ्याच वेळा विचारतो त्यांना, निमंत्रण दिलं की विचारतो, यायला च पाहिजे का, च आहे का तुमचा?
तर हे दोघं असं म्हटले, च हा एक च नाही म्हणे, यावेळेस दोन च आहे, यायलाच पाहिजे, कारण आमची तर आहेच इच्छा, पण धुंदरेदादांची इच्छा आहे की तुम्ही आलं पाहिजे, तुमच्या सगळ्या मंडळीची इच्छा आहे तुम्ही आलं पाहिजे. मला बरं वाटलं की ज्यावेळेस असं प्रेमानं बोलावलं जातं, पाहुणाच नाही होऊन मग चला कोणतरी पाहुणा पहा असं नाहीये. हे एक वेगळं नातं, जिव्हाळ्याचं नातं कोल्हापूरचं माझं आहे, PN Patil साहेबांचं माझं नातं तुम्हाला माहिती आहे, बंटी पाटलांचं माझं नातं तुम्हाला माहिती आहे. त्यामुळे कार्यकर्त्याचं सुद्धा एक नातं जमत असतं. ते नातं आम्ही जमवू शकलो याचा आनंद खूप मोठा आहे. तुम्हाला एक गंमत सांगतो, इथे बंटी पाटील असं म्हटले की मला मागील वेळेस गटनेता केलं आणि म्हणून पुन्हा एकदा गटनेता होण्याची संधी मिळाली. बंटी पाटील एक गोष्ट विसरली, ज्यावेळेस पालकमंत्र्याचा विषय होता त्यावेळेस कोल्हापूर काँग्रेसला मिळणार हे निश्चित होतं, आपले आमदार जास्त होते. बंटी पाटलांना मिळाल्यानंतर मी म्हटलं, बंटी मीच वाटायला होतो, मी म्हटलं बंटी पाटलांना द्या. आयडिया काय केली, माननीय हसन मुश्रीफ साहेब मंत्री महोदय नगरला आले पालकमंत्री म्हणून, ते म्हणले आपण नगरला गेलो तर बाळासाहेब थोरात म्हणतील नाही नाही मला नगर पाहिजे, द्या आम्हाला कोल्हापूर, आणि कोल्हापूरला ते येतील, अशी अक्कल होती का त्याच्यात. पण मी बंटी पाटलांनाच तुमचं पालकमंत्री ठेवलंय, लक्षात ठेवतो, मी पालकमंत्री पद घेतलं नाही. मला माहिती होतं की जे एवढे आमदार निवडून आणतात, एक चांगला संच तयार करतात, कार्यकर्त्याचं मोहोळ एवढं मोठं आहे, सुंदर पद्धतीने तुम्ही सगळे मंडळी, कदाचित बारीक बारीक काही असतं, तर तुम्ही जिल्हा ज्या पद्धतीने काँग्रेसचा सांभाळला त्यामुळं थोडंसं असं एक वाटायचं की जे जिल्हे सगळ्यात चांगले काँग्रेसचे त्यामध्ये तुमचा कोल्हापूर जिल्हा होता. अमरावती, कोल्हापूर, नांदेड, नागपूर हे जिल्हे म्हणजे भक्कम काँग्रेसचे असं आम्ही अभिमानानं सांगायचो. पण ते भक्कम होते याला कारण नेतृत्व होतच, बंटी पाटलांचं असेल, शाहू महाराजांचं नेतृत्व आहे, त्याचबरोबर PN Patil साहेबांचं नेतृत्व होतं, पण त्याचबरोबर भक्कमपणे पाठीशी राहणारे असे आपले PD Patil साहेब सारखे जे तुमचे लोक आहेत ना, त्याचा परिणाम हा काँग्रेसमध्ये भक्कम होते. कारण पहा एवढे बदल सोपं आहे का सध्याच्या काळामध्ये? सध्याच्या काळामध्ये एकच पक्ष घ्यायचा आणि त्या पक्षाबरोबरच राहायचं, एका विचारधारेबरोबरच राहायचं. तुम्हाला परंपरा तर थोर परंपरा आहे, तुम्हाला शाहू महाराजांची परंपरा आहे. शाहू महाराजांची परंपरा याचा अर्थच पुरोगामी विचाराची परंपरा आहे तुमची. त्यामुळे काँग्रेस आणि तुमचे विचार वेगळे नाहीतच, जे शाहू महाराजांचे विचार ते काँग्रेसचे विचार आहे. परंतु त्याच विचाराबरोबर भक्कम राहायचं, चांगले दिवस येऊ नाही तर वाईट दिवस येऊ तरी भक्कम राहायचं. याला माणूस मनानं भक्कम असावा लागतो, स्वार्थी असून चालत नाही, एवढं मला वाटतं.
तो भक्कमपणा तुम्ही दाखवला. काँग्रेस बरोबर तुम्ही राहिले, आमच्या PN पाटलांबरोबर तुम्ही राहिले, हे त्याच्यामध्ये तुमचं महत्व आहे. व्यक्तिमत्वाचं वैशिष्ट्य असतं. इतिहास त्यांचाच लिहिला जातो जे अशा पद्धतीने काम करतात त्यांचं. खरं म्हणजे मी सगळ्या त्यांचा बायोडाटा सहज बोलावला होता, पाहिल्यानंतर एवढी मोठी यादी आहे आमच्या, म्हणजे आजच्या कार्यक्रमाला योग्य पाहुणा या कारणानं मी बरोबर आहे, PN पाटलांचे त्यांचे संबंध हे योग्य कारण आहे, बरोबर आहे. काय काँग्रेस आणि ते काँग्रेसचे, मी काँग्रेस हे आहे, पण त्या व्यतिरिक्त त्यांच्या सगळ्या संस्थांची जी यादी आहे की ज्याच्यावर त्यांनी काम केलं ते पाहतो. भोगावती कारखान्यावर व्हाईस चेअरमन म्हणून काम केलेलं, संचालक म्हणून काम केलेलं, कारखाना, साखर कारखाना आणि माझं आम्ही सुद्धा सहकारातले आहोत. त्यानंतर गोकुळवर ते संचालक म्हणून काम केलं. गोकुळवर काम करत असताना कॅप्टन झाले तिथले. अहो कुठलं कॅप्टन म्हणणं सोपं आहे? कोल्हापूरमध्ये कॅप्टन म्हणणं सोपं आहे काय? कोल्हापूर आम्हाला माहिती आहे, म्हणजे फार पहिल्यापासून लहानपणापासून कोल्हापूर पाहत आलेलो आहे मी. कोल्हापूरमध्ये कॅप्टन होणं काही सोपी गोष्ट नसते. ते संचालक मंडळामध्ये कॅप्टन व्हायचं म्हणजे किती ठोस भूमिका मांडणार आणि व्यवस्थित मांडणार असेल तोच माणूस कॅप्टन होऊ शकतो. हे खरं आहे. हे तुम्ही दाखवून दिलं. म्हणजे एखादा आपण सहज बोलतो संचालक झाला किंवा आमदार झाला, 10 वर्ष आमदार राहिला, असं सहज बोलतो आपण. संपत बापू 10 वर्ष आमदार राहिले, पण एवढ्या वाक्यात संपत नसतं ते. त्याच्याकरता आमदार होण्याकरता केलेले कष्ट, मेहनत, लोकांशी संवाद, त्याच्यातून निवडणूक, निवडणुकीनंतर आमदारकी, पुन्हा एकदा आमदारकी घ्यायची म्हणजे पुन्हा टिकण्याकरताच धडपड, केलेले प्रयत्न, याच्यातून राजकीय कार्यकर्ता घडत असतो. एवढे संचालक पद खरं त्यांनी केलेले आहेत आणि ज्या पद्धतीने त्यांनी काम केलेलं आहे याचं कौतुक करावं. खरं म्हणजे आजचे ऋण व्यक्त करण्याचा, समाजानं तुमच्याबद्दल ऋण व्यक्त केले पाहिजे. 81व्या वर्षी सहस्त्रचंद्र दर्शन होईल. तुम्ही बंटी पाटलांना बोलवलं, मला बोलवलं नाही अजून. सहस्त्रचंद्र दर्शनाला आम्ही येऊ, काही काळजी करू नका, आनंदाचं असलं पाहिजे ते. परंतु असं कार्यकर्ता असणं हे फार मोलाचं असतं. त्या नेतृत्वाकरता नाही, त्या पक्षाकरता महत्वाचं, त्या नेतृत्वाकरता महत्वाचं, आणि त्यांचं स्वतःचं व्यक्तिमत्व सुद्धा कायम माणसं म्हणणार, अरे गडी असा होता, बाजू म्हणजे बाजू लावून धरली. अहो आता अलीकडे तर अशा उड्या मारायचा कार्यक्रम काही जास्त जात नाही, परंतु या सगळ्या परिस्थितीमध्ये सुद्धा एक विचारानं राहणं आणि तो विचार शाहू महाराजांचा विचार, पुरोगामी विचार, जो देशाचा विचार आहे, त्या विचारानं राहणं ही अत्यंत महत्वाची गोष्ट या निमित्तानं आपण केलेली आहे असं माझं मत आहे. आणि म्हणून आजचा हा तुमचा सत्कार आणि पुन्हा 115 ना, हा, सगळे 75च्या वर, 115, सगळे तुम्ही ज्येष्ठ मंडळी. असा सुंदर कार्यक्रम आपण या निमित्तानं केलेला आहे. खरं म्हणजे हा कार्यक्रम अविस्मरणीय तुमच्या करता आहे, पण आमच्या करता सुद्धा अविस्मरणीय आहे. आम्हाला कधी आठवेल का रे पीडी पाटलांच्या, पीडी साहेबांच्या कार्यक्रमाकरता आम्ही गेलो. इतका सुंदर कार्यक्रम आपण इथे केला. तुमचं खूप अभिनंदन तुम्हाला पुढील वर्षाकरता, आयुष्याकरता सुद्धा. पूर्वी 60लाच माणूस थकून जायचा, आता तसं राहिलं नाही. 75ला धक्के देऊ, 81ची अडचण वाटत नाही आणि 100 पूर्ण करू शकता उभयतांनी. तुमच्या सगळ्या कुटुंबांनी खूप आरोग्य असं मिळावं तुम्हाला, याकरता आमच्या सगळ्यांच्या वतीनं खूप शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
धन्यवाद सर. संघर्षातूनच हर्ष निर्माण व्हावा.